सगळ्यांना माझा नमस्कार नितीन गडकरी ज्यांना दुनिया म्हणते कि ते काय काय नावं दिली आहेत त्यांना एक्सप्रेस वे मॅन ऑफ इंडिया की ज्यांच्यामुळे भारतातले सगळे रस्ते इतके छान झाले आहेत अमुक झाले आहेत नॅशनल हायवेज इतक्या अफाट प्रमाणात बनवले गेलेत तर हे एक्सप्रेस वे मॅन हा एक्सप्रेस वे मॅन काय आहे याचा मोठा खुलासा मी आता करणार आहे खर तर मी नितीन गडकरींवर एक मालिकाच करणार आहे याच कारण असं की मी एक छोटा विषय लढत होते एक भांडूपच्या सहाशे साठ चाळीत चांगल्या चाळीत राहणाऱ्या लोकांना ज्यांची घरं ही त्यांची स्वतःची मालकीची होती त्याच्या खालची जमीन त्यांच्या मालकीची होती रजिस्टर्ड अग्रीमेंट होती अशा लोकांची जमीन त्या लँडलॉर्डनी पुन्हा एकदा एक अतुल शिरोडकर नावाच्या माणसाला विकली आणि या अतुल शिरोडकरला फायदा मिळवून देण्यासाठी नितीन गडकरींनी थेट फोन करून ए आर सी अध्यक्ष आधी वळसा नाहेर आणि त्यानंतर असीम गुप्ता यांना फोन करून करून खरं तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की एसआरए हा पॉलिटिशियन्सचा अड्डा आहे तर हा पॉलिटिशियन्सचा अड्डा नितीन गडकरी सुद्धा त्याच्यातला एक अत्ता भाग आहे आणि आता स्वतःच मालकीचं घर असताना त्यांच्या राईट्सला चिरडून नितीन गडकरींनी सगळे कायदे धाब्यावर लावून असीम गुप्ताना भाग पाडलं की त्यांनी एक ऑर्डर जी दिली ती अतिशय चुकीची ऑर्डर होती एवढंच नाही तर त्याच्यावर एका अधिकाऱ्यांनी लोड सुद्धा लिहिलेली आहे की ही ऑर्डर आहे ही चुकीची आहे असं असताना सुद्धा ते राबवून तिथे डिमॉलिशन करणार होते आणि त्याच्यात मी माझा इगो बाजूला ठेवून म्हणजे खरं तर नितीन विरुद्ध मी अकरा बारापासून लढतीये पण मी माझा स्वाभिमान बाजूला ठेवून नितीन गडकरींना भीक मागायला की या लोकांना चिरडू नका म्हणून भीक मागायला भी दिल्लीला गेले एप्रिल महिन्यात की हे असं होऊ देऊ नका त्याच्यानंतर सुद्धा त्यांनी ती ऑर्डर राबवली अकरा सप्टेंबरला आत्ता ती ऑर्डर आली आणि त्यांच्या घरांचं डिमॉलिशन करणार आहे हे जेव्हा मला कळलं तेव्हा मी म्हंटल या माणसाला आता अद्दल ही घडलीच पाहिजे कारण हे जितके जितके पॉलिटिशियन्स आहेत त्यांची हाव इतकी सुटत चालली आहे की आता सगळे कायदे धाब्यावर ते लावतात वर ना पॉलिटिशियन्सनी अधिकाऱ्यांना फोन केले की अधिकाऱ्यांची हिंमत होत नाही त्या विरुद्ध त्यांची ऑर्डर द्यायची कायदे बिदे गेले खड्ड्यात कायदा हा त्यांच्यासाठी नसतोच साठी तर नक्कीच नाही म्हणून आजपासून मी असं ठरवलंय की अशा लोकांना धडे शिकवायचे आज जर गडकरी नसते तर खर तर आता या प्रकल्पामध्ये सगळे सामील आहेत मी कोणाकोणाकडे भिका भी मागल्या मागितल्या ते तुम्हाला सांगते आधी सुनील राऊत त्यांच्याशी दोनदा बोलले संजय राऊत त्यांना सामनाच्या ऑफिस मध्ये जाऊन भेटले नितीन गडकरी त्यांना दिल्लीला जाऊन भेटले वलसा नायर असिम गुप्तांना शंभर वेळा सांगितलं शंभर वेळा फडणवीसांना भी सांगितलं भीक मागितली कि ही आज स्वतःची गरज तर प्लीज तुम्ही असं होऊ देऊ नका तरी पण सगळ्यांची राजकीय गणित असल्यामुळे फडणवीसांनी सुद्धा काही केलं नाही कारण त्यांचे आणि त्यांचे नागपूरचे संबंध आहेत म्हणून पूर्णच्या पूर्ण ती आता सध्या स्थितीत अशी आहे आणि मी हे वॉर्निंग देतील सगळ्यांना की आता याच्या <coughs> पुढे सुद्धा मी ही मालिका अशीच चालू ठेवणार कारण नितीन गडकरी सारख्या व्यक्तीला आता बाहेर ठेवणं फार गरजेचं आहे सुरुवात अशी करते आधी एका कंपनी पासून आपण सुरुवात करूया तर एक कंपनी होती आयडियल एनर्जी प्रोजेक्ट नावाची ती कंपनी स्थापन कोणी केली तर हे त्याचे ए आणि एमओए ही स्थापन केली एका कुटुंबानी हे कुटुंब मला त्या कुटुंबाबद्दल काही बोलायचं नाहीये त्यांच्या इतर कंपन्यांबद्दल काही बोलायचं नाहीये कारण हे लगेच उठून माझ्यावर शंभरशे साठ डिफेमेशन केसेस टाकतील मला प्रत्येक वेळी जर कंपनीचं नाव घेतलं तर ते फक्त एवढ्यासाठी असतं की त्याच्या मागे असणारा राजकारणी जो आहे ही इज लायबल फॉर पनिशमेंट आणि त्याला शिक्षा झाली पाहिजे तर ही कंपनी बनवली नावाच्या एका कुटुंबाने आता कोण आहेत हे त्यांच्या कंपन्यांची नुसती नावांची यादी वाचते परत मी म्हणते की मला त्यांच्याबद्दल काही बोलायचं नाही कारण ते बिझनेसमॅन आहेत पण त्यांच्या बिझनेसमॅनच्या मागे असलेले बिझनेसमॅन पॉलिटिशियन जे आहेत माझा आक्षेप त्यांच्यावर आहे त्यांच्या कंपनीची यादी एमईपी इन्फ्रास्ट्रक्चर्स डेवलपर्स लिमिटेड आइडियल रोड आइडियल रोड बिल्डर्स महिस्कर इन्फ्रास्ट्रक्चर आइडियल इन्फोवेर प्राइवेट लिमिटेड एमईपी इन्फ्रास्ट्रक्चर आइडियल एनर्जी प्रोजेक्ट जो कंपनी बदल बोल रहा है आइडियल हॉस्पिटलिटी एमईपी चेन्नाई बायपास एमईपी हाईवे सोलूशन एमईपी हायद्राबाद बैंग्लोर एमईपी आईआरपी सोलापुर एमईपी नागरगजी एमईपी रॉसेल एमईपी टोमैटो टोरमैटो महिस्कर लैंडमार्क रायमा टोलवे रिद्धिमा टोल ब्रिज रायना व्हेंचर्स रिद्धीमा टोल, टोल प्रायव्हेट लिमिटेड बारामती प्राय टोल प्रायव्हेट लिमिटेड एमईपी इन्फ्रा प्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेड आणि चितपावन फाउंडेशन एवढ्या कंपन्यांमध्ये हे कुटुंब आहे आणि या कुटुंबानी काय केलं आता ते आता त्यांना प्रोजेक्ट कुठले कुठले मिळाले त्याची अख्खी यादीच्या यादी आहे आता कोणीही काही म्हणण्याआधी की यांना पेपर कुठून मिळतात वरून मिळतात तिथून मिळतात तिथून मिळतात हे सगळा डेटा मी सगळ्या पत्रकारांना ही प्रेस कॉन्फरन्स झाल्यावर कसा शोधायचा ते दाखवणारे हे एआय सॉफ्टवेअर्स आहेत ह्याच्यावरनं तुम्ही हवं ते डाउनलोड करू शकता तेही मी दाखवणारे आणि शोधण्याचा प्रयत्न हा सगळ्या लोकांनी करावा आणि प्रत्येकाने विरोधी पक्षांनी खास करून हा करावा आणि त्यांच्या विरुद्ध सुद्धा विरोधी पक्षांनी लढावं असं मी तोमणाने मारत विनंती करते आता हे एवढ्याले प्रोजेक्ट आहेत पी हैदराबाद e. टोल रोड त्यांना सगळेच्या सगळे पाच मुंबईचे एंट्री पॉइंट त्यांना वाचूनच दाखवते थोडे क्विकली प्रोजेक्ट एन ई e. पी ग्रुप सबसिडियरीचे औसा चाकूर चाकूर लोहा लोहा वारंगा तालुजा माहुआ नागपूर रिंग रोड बायपास हे सगळे सगळे त्यांना प्रोजेक्ट मिळालेले आहेत म्हणजे एक कंपनी आहे जी रस्ते ती रस्ते बनवणारी कंपनी एका कंपनीमध्ये पैसे इन्व्हेस्ट करते त्याच्यात त्यांचं कुटुंब आहे त्या कुटुंबाबरोबर एक व्यक्ती आहे निखिल नितीन गडकरी आणि हा सतरा मार्च दोन हजार आठ पासून या कंपनीमध्ये आहे आधी त्या कंपनीचं कॅपिटल होत सत्तावीस कोटी म्हणजे त्याचं जे ऑथोराइज शेअर कॅपिटल होतं आणि पेड अप कॅपिटल होत तर पेडअप कॅपिटल त्यांचं सत्तावीस कोटी रुपये होत सत्तावीस वरन सत्तावन्न झालं सत्तावन्न शंभर झालं मग त्यांनी परमिशन घेतली अकराशे सत्तर कोटी रुपये वाढवण्याची म्हणजे बँकांकडनं लोन देण्याची मग च दीडशे कोटी दीडशे च दोनशे कोटी दोनशे च अडीचशे कोटी असं हळूहळू हळूहळू वाढत वाढत त्यांचं कॅपिटल साडेसातशे कोटी पर्यंत पैसे हे महिस्कर कुटुंबाने या कंपनीमध्ये टाकले हे सगळ्या सोप्या भाषेत मी काय समजवतेय आणि त्याचा फायनान्शियल जो भाग आहे तो मी नंतरच्या याच्यात घेते पण सामान्य लोकांना समजण्यासाठी सांगतेय की एक रस्ते बनवणारी कंपनी त्यांच्या कंपनीमध्ये सत्तावीस कोटीपासून इन्व्हेस्टमेंट चालू करते ती अगदी थेट साडेसातशे कोटी पर्यंत घालते यानंतर ते काय करतात आता हे जे बी बोलते प्रत्येक गोष्ट पुराव्यानी बोलते हा आहे ऑफ असोसिएशन त्या कंपनीचा आणि त्याच्यात सगळ्या महिस्करांचे दहा दहा हजार शेअर होते तसं निखिल नितीन गडकरीचे सतरा मार्च पासून दहा हजार शेअर या कंपनीचे होते पण याची वाच्यता कुठेही केली गेली, -गेली नाही आता याच्या नंतर त्यांच्या एवढ्या वेळा त्यांनी जे वाट वाढवलं त्यांचं ऑथोराईज शेअर कॅपिटल जे होत सत्तावीस कोटी वरना साडेसातशे कोटी त्याचा हा सगळा पुरावा हे त्यांनी केलेले राईट्स इश्यू म्हणजे त्यांनी हळूहळू कसं वाढवलं हे ते त्याचा पूर्ण पुरावा त्यांची झालेली शेअर अलॉटमेंट म्हणजे जे शेअर दिले गेले कुठल्या कुठल्या कंपन्यांना दिले गेले तर आयडियल टोल इन्फ्रास्ट्रक्चर आणि एमई पी इन्फ्रास्ट्रक्चर या दोन्ही कंपनीनी मैसर कुटुंबासकट म्हणजे जेव्हा त्यांनी ठरवलं की आपण आता लोन घ्यायचं आहे ते लोन कोणाकडनं घेतलं तर त्यांच्याच दुसऱ्या टोलच्या कंपन्यांकडनं कारण आपल्या सगळ्यांना माहितीये त्रासलोय आपण या टोलला जिथे जावं तिथे आपल्याला टोल त्यांच्या कशात घालावा लागतो तर हा ही टोलची जी कंपनी आहे अख्ख्या देशभरातल्या त्याच्या बद्दल मी आत्ता बोलतेय आता या कंपनीने पुढे काय केलं त्यांनी वेगवेगळ्या बँकांकडनं लोन घेतलं आता त्या कुठल्या बँका आहेत ते, ते मी तुम्हाला वाचून दाखवते कॅनरा बँक कडनं आठशे अठ्ठावीस कोटी कॉर्पोरेशन बँक कडनं पाचशे सत्याहत्तर कोटी आणि दोन तीन इतर बँका होत्या त्यांचं जे लोन होतं ते सुरक्षा एट रिकन्स्ट्रक्शन कंपनीनी त्यांच्याकडे घेतलं एआरसी नावाचा प्रकार आहे तो मी माझ्या पुढच्या टप्प्यात तुम्हाला पूर्ण एक्सप्लेन करेन नंतर बँक ऑफ बरोडा युनियन बँक असे टोटल तीन हजार एकशे अठ्याऐंशी कोटी रुपये त्यांनी बँकांचं कर्ज घेतलं आता तुम्ही आपण जेव्हा बँकांचं कर्ज घेतो आपण त्यांचं ईएमआय भरतो जर दोन ईएमआय आपले चुकले तर काय होतं आपल्याला सगळ्यांना माहितीये आधी बँका आपल्याकडे लोक पाठवतात धमक्या देतात काय काय, काय करतात पैसे भरले नाही तर घरावर जप्ती येते गाडीवर जप्ती येते मोटरसायकलवर जप्ती येते पण हे विद्वान महाशय जे आता मंत्री आहेत सेंट्रल गवर्नमेंट मधले ते काय करतात बघा त्यांनी असं मस्त प्लॅन काय केला की आता आयडियल मधनं पैसे म्हणजे त्यांच्या त्या म्हस्करांच्या सगळ्या कंपन्यांमधन पैसे हे आयडियल प्रोजेक्ट मध्ये आले आणि त्यांनी एक बेला नावाच्या गावात नागपूरच्या जवळ तिथे त्यांनी एक पॉवर प्रोजेक्ट चालू केला त्याच्या दोन पैकी एक सुरू झाला दुसरा सुरू झाला नाही आणि तो दाखवला की त्याच्यामुळे आम्ही बँक्रप्ट झालो आम्हाला पीपीए म्हणजे लॉंग टर्म जे वीज विकण्याचे जे, जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते मिळालं नाही आम्हाला वीज विकण्याचा कॉन्ट्रॅक्ट नितीन गडकरींना जे मंत्री आहेत त्यांना मिळालं नाही असं शक्य तरी आहे का पण तसं दाखवलं गेलं पेपरवर आणि पेपरवर दिवाळ वाजलं असं सांगून त्यांनी एनसीएलटी मूव्ह केलं आणि एनसीएलटीत दाखवलं की आमचं दिवाळ वाजलं आता आमच्याकडे पैसे नाही आहेत बँकांना द्यायला पैसे नाहीयेत म्हणजे बिलकुल काही पैसे नाही आहेत <coughs> ज्यांच्याकडे कमीत कमी एक लाखाच्या वर कदाचित कोटीचे आता ऑन गोईंग कॉन्ट्रॅक्ट का, असतील त्यांना तीन हजार कोटी बँकांचे देण्यासाठी नाहीयेत असं सांगितलं तर किती लोकांना पटेल पण ने ऑर्डर पास केली आणि त्या ऑर्डर मध्ये असं दिलं की आपण बिड्स बघूया बीड कोण भरत तर मानस अॅग्रो नावाची कंपनी आणि ते काय देत तीन हजार एकशे अठ्ठ्याऐंशी कोटीच्या लोनच्या समोर ते दोनशे नव्याण्णव कोटी रुपये हे सेटलमेंट म्हणून सांगतात तीन हजार एकशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे जवळजवळ बत्तीसशे ऐवजी तीनशे कोटी, तीन कोटी देतात म्हणजे दहा टक्के सुद्धा मुद्दल आणि त्याच इंटरेस्ट भरत नाहीत आणि हे ते को ही जी येणारी कंपनी आहे ती कोणाची होती तर सारंग निखिल गडकरी त्यांची जी मानस अॅग्रो नावाची कंपनी होती ती एक नवीन कंपनी आणि काढतात मानस वेंचर्स म्हणून नावाची आणि त्याला हे दिलं जातं ती पूर्णच्या पूर्ण, पूर्ण आणि त्यात गंमत म्हणजे महिस्करांनी साडेसातशे कोटी घातले बँकांनी तीन हजार दोनशे कोटी घातले या तीन हजार दोनशे कोटीच्या ऐवजी तीनशे कोटी दिले आणि यांना त्यांची शेअर व्हॅल्यू झिरो म्हणजे साडेसातशे कोटी यांच्या स्ट्रेट घशात कंपनीच्या कंपनी गडकरींच्या घरी इतका सोपा आणि सरळ मार्ग आहे वाईट पैसे खाण्याचा आता आपण या लोकांना काय म्हणायचं म्हणजे बँकांना किती लोकांना माहिती आहे मला माहित नाही पण बँका जेव्हा बुडतात तेव्हा प्रत्येक बुडालेल्या बँकेला जे रिकॅपिटलाइज करण्यासाठी जे पैसे असतात ते तुमच्या माझ्यासारखे कर भरणारे लोक जे देशाला पैसा देतात ज्याच्यात खरं आपण देशात शाळा बनाव्या कॉलेज बनाव इन्फ्रास्ट्रक्चर बनावं याच्यासाठी आपण पैसा देतो हा पैसा ते रिकॅपिटलायझेशन ऑफ बँक केलं जातं ज्या अशा बँका ज्यांना हे पॉलिटिशियन बुडवतात त्या बँकांना रिकॅपिटलाइज करण्यासाठी आपल्या कराचा पैसा वापरला जातो इतकी वाईट परिस्थिती आहे आता त्याचा तर पुढचा तुम्ही एक एक धक्कादायक हे ऐका म्हणजे तीनशे अठ्ठ्याऐंशी कोटीला त्यांनी फक्त आणि फक्त तीनशे दोनशे नव्याण्णव दो कोटी दिले महिशकरांचा शेअर झाला झिरो म्हणजे महिशकरांनी डायरेक्टली जे पैसे गडकरींच्या मुलाला निखिलला आधी दिलेले होते ते आता सारंग आणि निखिल दोघांना मिळणार आणि कायद्याने दिले गेले एनसीएलटी च्या दिले गेले आता एनसीएलटीत पण किती फोन गेले असतील हे मी सांगण्याची गरज नाही आता त्याच्या पुढचं की ती एनसीएल ची आखी ऑर्डर आणि त्याच्यापैकी एक भाग मी तुम्हाला वाचून दाखवते म्हणजे एक मार्च दोन हजार बावीस ला आत्ता आत्ता ती एनसीएलटीची ची ऑर्डर आली आहे मीटिंग लगेच घेतली जाते पंचवीस ला की आता एनसीएलटीची ऑर्डर आली आहे त्याप्रमाणे मैसकरांचा शेअर आपण आता झिरो करू सगळं कायद्याने आता आमच्या हवाले करा त्याच्यातला एक महत्वाचा भाग मी वाचून दाखवते द प्रेझेंट पेड अप कॅपिटल ऑफ द कंपनी इज सिक्स हंड्रेड अँड नाईन्टी सिक्स एट वन क्रोर कन्सिस्टिंग ऑफ सो मेनी शेअर्स शॅल स्टँड एक्सटिंग्विश म्हणजे त्या कंपनीचा महिस्करांचा शेअर आता संपला अँड दे विल सीज टू ओन द शेअर ऑफ द कॉर्पोरेट डेटर विदाउट एनी फर्दर ऍक्ट डीड ऑर इन्स्ट्रुमेंट असं आयडियल प्रोजेक्ट वर लिहिलं जात आणि हे पूर्णच्या पूर्ण मानसच्या नावाने दिलं जात मग पुन्हा आता मानस पॉवर व्हेंचर घेतल्यानंतर पुन्हा ते सगळं सुरू पुन्हा बँकांकडनं लोन रेस करणं सुरू आणि ही मानस पॉवर व्हेंचर ही मानस अॅग्रोची सबसिडियरी मानस अॅग्रो ही सियान अॅग्रोची सबसिडियरी आता सियानॅग्रो बद्दल म्हणजे जसं मी म्हटलं मला मालिकाच करायची आहेत मी तब्बल यांच्यातल्या फिरवलेल्या कंपन्या आणि त्यांच्या फिरवलेले पैसे अशा एकशे आठ कंपन्या आणि दोनशे त्र्याहत्तर लोक ज्यांनी याच्यात पैसे घातलेत असे दोनशे त्र्याहत्तर यांचे डायरेक्ट पैसे घातले किंवा काय काय सहभाग दिला याची अख्खी मालिकाच करेन मी आता त्याच्यातला सगळ्यात आणि एक मोठा खुलासा म्हणजे आत्ताच्या घटकेला दोन हजार सतरा मध्ये यांच्याच सरकारने एक कायदा आणला होता ज्याला इन्सॉल्वन्सी बँक्रॉप्सी कोड म्हंटलं जात म्हणजे पूर्वी काय व्हायचं मोठी कंपनी असेल त्याचं दिवाळं वाजलं म्हणून सांगायचं चा, आणि त्याचेच डायरेक्टर हे दिवाळं वाजलेल्या कंपनीचे ऍसेट्स हे दहा टक्के पाच टक्के किमतीत विकत घ्यायचं जसं आता घेतलं गेलं म्हणजे दिवाळं वाजलं मोठ्या चार हजार कोटीच्या कंपनीचं आणि विकत किती घेतली त्यांनी तीनशे कोटीला तोच प्रकार होऊ नये म्हणून सेंट्रल गवर्नमेंटनी या आयबीसी कायद्यामध्ये अमेंडमेंट आणली होती काय अमेंडमेंट होती ती ट्वेंटी नाईन ए सेक्शन अंतर्गत हा अमेंडमेंट आली की एखादा डायरेक्टर जर एका कंपनीत असेल आणि त्या कंपनीचा दिवाळ वाजलं तर तो त्यात सहभागी होऊ शकत नाही आणि असा कायदा असताना दुसरी कंपनी उभी केली गेली पा, मानस पॉवर वेंचर त्याच्यात मानस अॅग्रोनी घेतली मानस अॅग्रोनी सियानॅग्रो मध्ये त्यांची सबसिडियरी म्हणून घेतली आणि हे सगळं करणाऱ्या सियान अॅग्रो मध्ये निखिल गडकरी आहेत मानस अॅग्रो मध्ये सारंग गडकरी आहेत आणि ह्या भ्रष्टाचाराचा दिलेला पैसा म्हणजे हा त्यातला महत्वाचा मुद्दा म्हणजे निखिल गडकरी हे स्वतः आयडियल प्रोजेक्ट मध्ये डायरेक्टर असताना त्यांच्याच भावानी एक कंपनी उभी करून ती कंपनी मग निखिल गडकरीच्या कंपनीमध्ये घातली हे ट्वेंटी नाईन ए सेक्शनच मोठ उल्लंघन आहे याच्यात कायदेशीर शिक्षा आहे आणि दोन वर्ष जेलची हवा खायला लागते हे ऍज पर डिटेल्स विच आयव टेकन डाऊन अंडर आय बी सी कोड त्याच्यात सरळ सरळ लिहिलेलं आहे क्रिमिनल कन्विक्शन एनी वन कन्विक्टेड ऑफ ऑफेन्स पनिशेबल विथ टू इयर्स ऑर मोर Ata promoters are disqualified from promoters are disqualified from bidding for insolvent companies under the insolvency and bankruptcy code, primarily through section 29A, which contains a comprehensive set of conditions aimed at preventing persons aimed at preventing persons responsible for financial stress from regaining control. एक्टिंग जॉइंटली ऑर इन कॉन्सर्ट विथ सच पर्सन इज ऑल्सो बार्ड म्हणजे निखिल गडकरी आणि सारंग गडकरी यांना या कायद्याप्रमाणे बार केलं गेलं पाहिजे आता हे करतील नाही करतील त्यांचं सरकार आहे ते जाणं माझं काम आहे ते एक्सपोज करणं जे मी केलं आणि ही एक कंपनी नाही अशा असंख्य कंपनीज आहेत ज्याचे सगळा डेटा मी डोक्यात तिडे गेली म्हणून काढायला सुरुवात केली पण जेवढा जेवढा काढत गेली आहे अतिशय भयानक आहे सगळं आणि जनते पुढे यावं म्हणूनच तुमचे काही प्रश्न असतील तर विचारायदेशीर कुठल्या कुठल्या नियमांचे त्याच्यात खर तर आयडियल आयडियल एनर्जी जी कंपनी आहे ती जर टोल रस्ते बनवण्यात पदोपदी जर असेल तर अशा कंपन्यांना रस्त्यांचे कॉन्ट्रॅक्ट जे व्यक्ती देतो तो त्याच्या मुलाच्या कंपनीमध्ये आर्थिक नफा मिळवून देतो हे सरळ सरळ ऑफिस ऑफ प्रॉफिट आहे तर या अंतर्गत त्यांच्यावर खर तर कारवाई झाली पाहिजे मंत्रिपदाची शपथ घेताना मी मला स्वतःला किंवा माझ्या परिवाराला कुठल्याही प्रकारचा आर्थिक नफा मिळवून देणार नाही अशी जी आहे या कायद्यानुसार सुद्धा त्यांना त्यांच्या मंत्रीपदावरनं बेदखल करणं गरजेचं आहे एवढंच नाही तर तिसरं म्हणजे जसं मी म्हंटल की आयपी जो आयबीसी कायदा आहे त्याच्या सेक्शन ट्वेंटी नाईन ए अंतर्गत त्यांच्यावर क्रिमिनल कंप्लेंट लॉज होऊन त्यांच्यावर क्रिमिनली ऍक्शन झाली पाहिजे एवढंच नाही त्यांची ही ज्या सगळ्या कंपन्यांचे मी तुम्हाला बोलले या तिन्ही कंपन्या मानस वेंचन मानस अॅग्रो आणि सियान एग्रो या सगळ्या गोष्टींचा सुद्धा त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आत्ताच्या घटकेला मला तुम्हाला सगळ्यांना तेच दाखवायचं की यांचे जेवढे जेवढे शेअर आहेत सियान अॅग्रो नावाच्या कंपनीचे शेअर आणि त्याच्याबद्दल तर प्रचंड मोठे खुलासे पण ते मी आधी सेबीला त्याची रितसर कंप्लेंट लेणार आहे आणि मग ते काढणार आहे एवढंच नाही तर यांनी जे मनी लॉन्डरिंगचे जे फिरवलेले पैसे आहेत एका कंपनीत दुसऱ्या कंपनीत आणि मला आणि एक महत्वाचा मुद्दा सांगायचा आहे एक जे कोलकत्ताला बसून भुजबळांसाठी करायचे त्यांचे छोटे भाऊ दुसरे भाऊ हे आता गडकरींसाठी हे पैसे फिरवा फिरवीचे धंदे करत आहेत आणि त्यांनी त्यांना थेट नागपूरला बोलवून घेतलं होतं सगळ्या गोष्टी ज्या होत आहेत त्याचा देखील खुलासा बी टप्पा बाय टप्पा आता करणार आहे ही त्याची जसं मी म्हंटल मालिकाच सुरू केली आहे आजपासून त्याची सुरुवात सरळ सरळ म्हणजे बत्तीसशे कोटी ज्या बँकांचे होते देणं होतं ज्याच्यात मुद्दा लोके आणि काही व्याज होत ते दिले नाहीत आणि ते तीनशे कोटीला सेटल केले याचा थेट अर्थ असा होतो की त्यांनी तेवढे बँकांचे बुडवले आणि दोन्ही कंपन्यांमध्ये त्यांची दोन्ही मुलं होती म्हणजे एका कंपनीत दुसऱ्या कंपनीत सारंग आणि त्यांनी थेट खोट दाखवून त्यांनी कंपनी बंद आहे असं दाखवून एनसीएलटी ची ऑर्डर घेऊन हे सगळं केलंय ही फसवेगिरी आहे आणि यासाठी त्यांच्यावर ऍक्शन झाली पाहिजे पूर्णपणे नाही पूर्णपणे त्यांनी आर्थिक फसवणूक लोकांची केली लोकांच्या डोक्यावर असे रोडवेज थोपवले एवढच नाही तर टोल्स थोपवले आणि त्याचा त्याच्यात ता मिळालेला पैसा हा आयडियल मध्ये आला आयडियल मधला त्यांच्या दोन्ही मुलांच्या कंपन्या त्यांना ते एक थेट कंपनी बनवून त्यांच्या मुलांच्या हातात हवाले केली गेली असाच माझा थेट आरोप सरळ सरळ प्रश्नच नाही पीएमएलए सगळ्या ऍक्ट त्याच्यावर इनमोक होतील त्याच्यावर प्रॉफिट ऑफ प्रॉफिट इनमोक होईल आयबीसी कायद्या अंतर्गत का जेल मध्ये गेले पाहिजे तुम्ही तिथं इकडे या मला ते दाखवायचं की हा, हा लढा कशामुळे सुरू झाला ते पण त्या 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 गेटची हव्या इथे या बंद प्रकरण की मी खाऊंगा दोन्ही हातानी त्यांचे मंत्री खातायत आणि आताच्या घटकेला जे मी नितीन गडकरींचा दाखवलंय की एक कंपनी दाखवली अशा असंख्य कंपन्यांच्या इथेनॉल आणि रोड मध्ये किती प्रत्येक जो किलोमीटर वाईज रोड होतोय प्रत्येक कॉन्ट्रॅक्ट मागे कोण कोण आहेत यांच्या कंपन्या हे कसे येतात या सगळ्या गोष्टीचा जसं मी म्हंटल एकशे अठ्ठावीस कोटी एकशे अठ्ठावीस कंपन्यांचे एक डिटेल्स मी काढले हे सगळे कंपनी बाय कंपनी मी मालिका चालवली तर वर्ष पुरेल आणि जर मोदी म्हणत असतील की ना खाऊंगा ना खाने दूंगा त्या स्टेटमेंटलाच काय म्हणावं मला कळत नाहीये टी ट्वेंटीवर e आता खूप लोक चर्चा करतात त्याच्यावर तर प्रचंड मोठे खुलासे करणं बाकी आहे पण जसं मी म्हणते की आज मी केलेली सुरुवात कारण ज्याला एक्सप्रेस वे मॅन ऑफ इंडिया म्हंटलं जातं त्यांचा गौरव केला जातो तो माणूस प्रत्येक किलोमीटर मागे पैसे खातोय त्यांच्या टोल मध्ये पैसे खातायत ही जी सगळी माणसं आहेत ही भांडूपची जी चाळीचा सा विषय होता त्यांच्यासाठी मी लढत होते आणि ते थेट नोव्हेंबर तेवीस पासन अकरा सप्टेंबरला करत होते त्यांची ऑर्डर अकरा सप्टेंबरला आली आणि मला असं वाटतय की आता म्हणून मी त्यांच्यासाठी म्हणून ती अकरा सप्टेंबरला ऑर्डर आणली आणि मला वाटतय की परमेश्वर कुठेतरी आहे म्हणूनच हे सगळं त्यांचं यांची ऑर्डर येणं तेव्हाच त्या सियांचं येणं तेव्हाच ते येणं हा केवळ एक परमेश्वरांनी घडवून आणलेला योगायोग नाही म्हणतायत नितीन गडकरींच्या पापांचा घडा भरलाय म्हणून हे सगळं होत आहे असं माझं स्पष्ट सांगणार मला सरळ सरळ आज हे म्हणायचंय की एवढं होत असताना सरकारच्या यंत्रणा काय करतात हे जर मी शोधू शकते तर ईडी सीबीआय शोधू शकत नाहीत त्यांच्यावर कारवाई करू शकत नाहीत आणि तुम्ही जेव्हा देशाला आश्वासन देता की ना खाऊंगा ना खाणे देऊंगा हे अडाणी अंबानी सगळे जे आमच्या डोक्यावर थोपवलेत आणि त्यात तुमचे सगळे मंत्री जे स्वतःची ताकद वापरून बँकांकडनं एनसीएलटी कडनं हव्या त्या ऑर्डर घेत आहेत टोल येऊन आमच्या डोक्यावर थोपवताय का भरायचा आम्ही टोल आम्ही आधीच कर भरतोय ना आम्ही कर भरतोय उठता बसता प्रत्येक गोष्टीत रोड टॅक्स सेल्स टॅक्स जीआर जीएसटी सगळे टॅक्सेस भरतोय वर आमच्या डोक्यावर टोल तुम्ही का थोपवताय कारण आम्ही जो पैसा देतो तो देशाचा इन्फ्रास्ट्रक्चर बनवण्यासाठी देतो आणि ते तुम्हाला बनवत नसेल आणि अशी जे सो कॉल्ड बीओटी मॉडेल टीओटी मॉडेल दोन मॉडेल्स आहेत त्यांची बीओटी मॉडेल बिल्ड ऑपरेटन ट्रान्सफर टीओटी मॉडेल टोल ऑपरेटन ट्रान्सफर अरे काय चालवलंय करा आता हे सगळं तर मला शासनाला ती विनंती आहे की ह्या सगळ्या गोष्टीचे मी हे पेपर आनंदाने द्यायला तयार आहे ईडीने मला समन्स पाठवावे मी जाऊन हे सगळं ईडीच्या हातात सीबीआयच्या हातात द्यायला तयार आहे याची चौकशी करावी आणि योग्य ती कारवाई मंत्री आहे म्हणून ती थांबवण्यात येऊ नये त्यांच्यावर झाली पाहिजे अशी कळकळीची विनंती